सुप्रभात मंडळी. आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगील गडी हे भारा भागवत यांनी अनुवादित केलेलं पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. सूर्य पहाडावर उंच चढलेला असेल. दिवस उन्हाळ्याचे असल्यामुळे पाण्याजवळ बसायला गंमत वाटत होती. त्यातून शरवूडच्या किर्र जंगलातून मंद हळू झुळूझुळू वाहणाऱ्या त्या ओढ्याजवळ आलं की हलूच नये असं वाटावं. रॉबिन हूड आणि धाकला जॉन गप्पा मारीत रेंगाळत तिथे आले तेव्हा त्यांनाही असंच वाटलं. ओढ्याचं पाणी किंचित खळखळ करीत दगडगोट्यांवरून चाललं होतं. झाडांच्या पानातून डोकावणारी किरणं पाण्यावर नाचत होती. फुलांचा गोड सुवास सुटला होता. पक्षी मधुर गाणी गात होते. बाकी वेळ मोठी शांत होती. रॉबिन आणि धाकला जॉन ओढ्याच्या काठावर येऊन वाळूत उताणे पडले. समोरच एका उंच झाडाला मधाचं पोळं लोंबत होतं आणि मधमाशांचा थवा गू गू करीत पोळ्याभोवती हिंडत होता. हे दोघे सोबती ती गंमत पाहत पडले आहेत तोच एक नवीनच गाण्याचा आवाज त्यांना दुरून ऐकू आला. हे गाणं पक्षानं म्हटलेलं नव्हतं, माणसानं म्हटलेलं होतं. गवताचा एक पुंचका उपटून तो चावीत धाकटा जॉन म्हणाला, हृदय हलकं करतोय बापडा. आपल्याला त्याच्या हृदयाशी काय करायचंय, रॉबिन म्हणाला. त्याची थैली हलकी करणं हे आपलं काम आहे. चुपचाप बसून दोघे कान देऊ लागले. थोड्याच वेळात बाजूच्या झाडीतून एक तांबडा तरुण बाहेर पडला. तांबडा म्हणायचं कारण असं की पायापासून डोक्यापर्यंत त्याने तांबडा पोशाख केलेला होता. पायातले रेशमी मोजे आणि अंगातला मखमली डगला तर रक्तासारखा लाल होताच, पण डोक्यावर तिरकी ठेवलेली टोपीसुद्धा तांबड्या लाल सूर्यबिंबासारखी दिसत होती. त्या टोपीत एक लांब लचक डौलदार पीस होतं. टोपीतून लोंबणारी त्याच्या लांब लांब केसांची झुलपं मात्र पिवळी सोनेरी होती. त्याचा चेहराही अगदी नाजूक मुलीसारखा होता, पण कमरेला तलवार लटकत होती. तिच्या म्यानेवर मात्र शूर लढवय्यांची नि धाय धाय रडणाऱ्या मुलींची चित्र होती. त्याला पाहून रॉबिननं नाक मुरडलं आणि म्हणाला, आहे झाले नाजूक नार. पण धाकल्या जॉनचं मत पडलं की चेहरा बायकी असला तरी अंगलट मात्र मजबूत आहे, तेव्हा एकंदरीत शूरच असावी ही स्वारी.
त्यांच्या या वादाचा लवकरच निकाल लागला, कारण रॉबिननं नेहमीप्रमाणे त्याला हटकलं आणि थैली दाखव म्हटलं. तेव्हा फारच नवल वाटून तो भुवया उंच करीत म्हणाला, थैली? छे बुवा, मी वाटेल त्याला थैली दाखवीत नसतो. असं? रॉबिन चिडून म्हणाला. त्याला चीड येणं साहजिक होतं, कारण धाकला जॉन हे सगळं पाहून गालातल्या गालात हसत असेल अशी त्याला खात्री होती. तर मग हो लढायला तयार. तुझ्या त्या कोंडस केसांना रक्तानं माहू घालतो, चल. चच. तो तरुण एकीकडे उसासा टाकत नि एकीकडे तलवार उपशीत म्हणाला, वाटलं होतं आज जरा शांतपणे वाट चालावी म्हणून, तर ही नसती ब्याद उपटली. आता आलं याच्या छातीत तलवार खुपसणं. बरं बुवा, तसं का होईना. तरुण मुळीच डरत नाही हे पाहून रॉबिनला आश्चर्य वाटलं. पण तो हट्टाने म्हणाला, कशाला घेतोस ती नाजूक तलवार? माझ्या दंडुक्याने खांडोळी होतील तिची. माझ्याजवळ सोट्या आहे, तसाच तूही सोट्या घे एक, मग लढू. तरुणाने एकवार रॉबिनला पायापासून डोक्यापर्यंत निहाळून घेतलं. रॉबिनची सूचना त्याला पटल्यासारखी दिसली. शेजारचं एक लहानसं झाडच त्याने मुळासकट उपटलं आणि तलवारीने त्याच्या फांद्या छाटून छानशी लाठी बनवली. आणि मग दोघांचं लाठीयुद्ध सुरू झालं. त्यात रॉबिनला कळून चुकलं की आपण बायकी समजत होतो तो चांगलाच मर्दगडी आहे. रॉबिनला त्यानं असा हात दाखवला की शेवटी शरवूडच्या नायकाला जमिनीवर लोळण घ्यावी लागली. बरं झालं ही गंमत पाहायला त्याचे दुसरे रंगेलगडी नव्हते. रॉबिनची स्वतःबद्दल एवढी खात्री करून दिल्यावर तो तांबडा तरुण हात झटकीत हसत हसत म्हणाला, तू रॉबिन हूड ना? मी तुला केव्हाच ओळखलंय, तू मात्र मला ओळखलं नाहीस अजून. म्हणजे? म्हणजे काय? मी तुझा चुलत भाऊ will Gamewell. खरं? कमाल आहे, किती फरक पडलाय तुझ्यात, असं म्हणून रॉबिनने त्याला मिठीच मारली. विलने मग त्याला कितीतरी गोष्टी सांगितल्या. सरकारी नोकर सारेच कसे उन्मत्त झालेत आणि अशाच एका नोकराने आपल्या बापाचा अपमान केल्यामुळे आपण त्याची यमाकडे कशी रवानगी केली आणि तेव्हापासून आपल्यालाही सरकारने पुंड म्हणून कसं जाहीर केलं आहे वगैरे हकीकत ऐकून रॉबिनचं हृदय भरून आलं. मेरियनने तुझा बक्षिसाचा बाण जपून ठेवला आहे आणि तुझी नेहमी आठवण काढीत असते, असं जेव्हा विलने सांगितलं तेव्हा रॉबिनला धन्य वाटलं.
त्या दिवसापासून तांबडा will he रॉबिनच्या टोळीत सामील झाला. दोस्त म्हणून कोणाच्याही गळ्यात हात घालण्यापूर्वी त्याच्याशी दोन हात करायचे हा जणू रॉबिनचा नियमच झालेला होता. टक नावाचा पुजारी आणि प्रेमवेडा ॲलन अ डेल यांच्याही बाबतीत तोच अनुभव आला. टकशी टक्कर झाली ती अशी. एकदा हिंडून फिरून दमलेला रॉबिन एका ओढ्यापाशी बसला होता. इतक्यात कुठून तरी गाण्याचे सूर त्यांच्या कानावर आदळले आणि गाणं पुरं होतं न होतं तो दोन माणसे भांडतायत असा आवाज ऐकू आला. एक म्हणत होता, तू काही म्हण, खाऊन खावा तर बदामाचा शिरा. दुसरा उत्तरला, एहे रे पुळचट, हरणाचा कबाब तू चाखला तरी आहेस का? पहिल्यानं म्हटलं, बदामाबरोबर लोणी मात्र सपाटून मिसळलं पाहिजे. दुसरा आपल्याच तारेत म्हणाला, कबाबात कांदा मात्र चिरून घालायला हवा. रॉबिन ताड दिशी उठून बसला. त्याने कान टवकारले, डोळे ताणले आणि ओठांवरून जीभ फिरवली. भुकेमुळे रॉबिनच्या पोटात कावळे ओरडत आहेत असला वाद ऐकल्यावर त्याच्या तोंडाला पाणी सुटलं तर नवल नाही. तो उठला आणि आवाजाच्या दिशेनं गेला. त्याने जे पाहिलं त्यामुळे त्याला एवढं हसू कोसळलं की आपले पोट दाबून तो खो खो हसत मट्ट दिशी खालीच बसला. दोघांशिवाय भांडण होत नाही म्हणतात ना, इथे तर ओढ्याच्या पहिल्या तीरावर एकच मनुष्य होता आणि तो स्वतःशीच भांडत होता. एकदा तो असाच आवाज काढी, एकदा तसा आवाज काढी आणि ऐकणाऱ्याला वाटे की दोन माणसं भांडतायत. लठ्ठ गोटोळा इसम होता तो आणि ख्रिस्ती देवळातले पुजारी घालतात तसा लांब झगा घातला होता त्याने अंगात. जग्याला मध्यभागी कंबरपट्ट्यासारखी जाड रेशमी दोरी होती. स्वारीच्या डोक्यावर सरदार लोक घालीत तसलं शिरस्त्राणही होतं, पण हातात असलेलं शस्त्र मात्र विशेष लढाऊ नव्हतं. एक भला जंगी मांसाचा कबाब होता तो. त्यांनी स्वतःशीच घातलेला वाद आता संपलेला असावा, कारण कबाबाचा विजय झालेला होता आणि पुजारी बुवांचे दात आता मोठ्या प्रेमाने कबाबावर तुटून पडणार होते. पण तसं करण्यापूर्वी स्वारीला उकाडा असह्य झाला आणि त्यानं शिरस्त्राण काढून खाली ठेवलं. त्याबरोबर त्याचे अंड्यासारखे गुळगुळीत डोके रॉबिनच्या नजरेला पडले. टकलाच्या खालच्याच बाजूला फक्त एक तुरळक कुरळ्या केसांची रांग होती. त्याचे गुबगुबीत लाल अगदी गाल उन्हात चमचमत करीत. गर्दन जाड होती. ओक वृक्षाला फांद्या फुटाव्या तसं त्याच्या भरदार खांद्यापासून निघालेले त्याचे हात रॉबिनला वाटले. आणि या सर्व अवताराला न शोभणारी एक भरभक्कम तलवार जेव्हा रॉबिननं त्याच्या कमरेला पाहिली तेव्हा त्याला आणखीनच हसू कोसळलं. पण त्यांनी जेव्हा कबाबाचे चावेस घ्यायला सुरुवात केली तेव्हा रॉबिनचं हसू ओसरलं आणि राग उसळून आला.
आपण एवढे भुकेने कासावीस झालेलो असताना कचाकच मांस खाणारा हा शिष्ट कोण असं त्याला वाटलं. लगेच एक बाण काढून धनुष्याला जोडीत रॉबिन गुरगुरला, ए भटजीबुवा, चल मला पाठुंगळीला घे आणि पलीकडे ने. गंमत अशी की भटजीबुवांनी लगेच खाणं बाजूला ठेवलं आणि हो हो जरूर, धर्मात सांगितलंच आहे मुळी की दुसऱ्याला मदत करावी असं म्हणत लगबगीने उठून थप थप करीत ओढा ओलांडून त्याच्यापुढे पाठ वाकवली. रॉबिनला वाटलं हा आपल्याला भ्यायला, म्हणून मग खुश होऊन त्यानं त्याच्या पाठीवर बसून मानेला विळखा घातला. अगदी संथपणे एकही शब्द न बोलता भटजीबुवांनी आपलं ओझं पलीकडे नेलं आणि खाली उतरवलं. मग आपला भिजलेला अंगरखा पिळीत बुवा म्हणाले, झालं काम तुझं, आता माझंही काम कर. तुला इकडे यायचं होतं म्हणून मी इकडे पोचवलं, मला तिकडे बसायचं आहे तेव्हा तू मला तिकडे पोचवलं पाहिजेस. ही भलतीच पीडा आली. रॉबिन म्हणाला, पण भटजी बुवा, माझे बूट मोजे भिजतील ना? असं होय? भटजी बुवा आता आपलं खरं रूप दाखवत म्हणाले, आणि माझा अंगरखा वरच्या गुंडीपर्यंत भिजवलास तेव्हा काही वाटलं नाही का तुला? का तुझे मोजे चांदी सोन्याचे केलेत? ते काही नाही, मला पोचवलंच पाहिजे पलीकडे. पण भटजी बुवा, तुमचे हे सगळे कपडे, जिरेटोप आणि तलवार मिळून खंडीचं ओझं होईल एवढंच ना? मग हा फेकला टोप, ही ठेवली तलवार, हा काढला अंगरखा, उचल आता. बिचाऱ्या रॉबिनचा आता इलाज नव्हता. तो वाकला आणि बुवांचं जड ओझं त्यांनी पाठुंगळीला घेतलं. ओढ्यात निसरडे खूप होते आणि गुळगुळीत दगडगोटे आणि शेवाळं पण भरपूर होतं. त्यातून ठेचकाळत बुचकळत रॉबिनचे बुवांचे गाठोडे एकदाचे नेऊन आदळले. आणि मग काय बोलायचं ते त्यांना ठरवून ठेवलंच होतं, त्याप्रमाणे तो बोलला, बुवा आता आपल्याला परत नेलं पाहिजे तिकडे. बघा, बायबलातच सांगितलंय कुणालाही नाकारू नये म्हणून. बुवा तोंडावर हात ठेवून नाक फेंदारून त्याच्याकडे पाहू लागले. त्यांना वाटले हा असाच प्रकार चालू राहिला तर हे झेंगट कधी संपायचंच नाही. पण जास्त कमी न बोलता त्याला पुन्हा पुजारी बुवांनी पाठीवर उचलून घेतलं आणि ओढ्याच्या मध्यावर आणल्यावर पाय घसरल्याचा आव आणून रॉबिनचं मुटकुळं खुशाल पाण्यात सोडून दिलं. आपली तलवार घेऊन पुजारी बुवा पुन्हा काठावर जाऊन कबाब खात बसलेले पाहून रॉबिन चिडला. पाण्याच्या डबक्यात त्यानं 2-4 गटांगळ्या खाल्ल्या आपलं शरीर सावरलं आणि मग भात्यातून तीर काढून सरासर पुजाऱ्यावर ओढायला सुरुवात केली. पण पुजारी बुवा झटदिशी मान फिरवीत, त्यामुळे रॉबिनचा नेम चुके किंवा मध्येच तो जंगी कबाब धरीत तेव्हा त्यातच तीर घुसत असे. अखेर रॉबिनचे बाण संपले, पण बुवांच्या केसालाही धक्का लागला नाही. लवकरच कबाब संपवून बुवा उठले आणि आपली तलवार परजून त्यांनी पाण्यात उडी टाकली. रॉबिनने कमरेची तलवार उपसली आणि मग ओढ्याच्या मध्यावर पाण्याच्या प्रवाहात तासभर अशी चकमक झडली की ज्याचं नाव ते सपा सप धबा धाप चपा चप. शेवटी रॉबिनचा एक पाय एका बुळबुळीत दगडावरून निसटला आणि त्याने पाण्यातच लोटांगण घातलं. बुवा खो खो हसले, पण पडलेल्यावर वार करायचा असं त्याचं ब्रीद नव्हतं. तेव्हा तलवार म्यानात घालून त्यांनी रॉबिनचा हात धरून त्याला उठवलं. उठ बच्चा, पुन्हा अशा भानगडीत पडू नकोस. तुझं वजन ते काय? आपलं वजन दाखवण्यासाठी रॉबिनने कमरेचे शिंग काढले आणि बेंबीच्या देठापासून जोरात वाजवलं. लगेच चारी दिशांनी झाडीतून त्याचे 60-70 रंगेल गडी सोसाट्याने धावत आले आणि त्यांनी ओढ्याच्या दोन्ही काठांवर आपल्या पलटणी उभ्या केल्या. तोंडाचा चंबू करून बुवांनी आपलं आश्चर्य दाखवलं. मग ते म्हणाले, मी वाजवू का शिंग माझं? रॉबिन चकित होऊन म्हणाला, वाजवा. उजव्या हाताची दोन, डाव्या हाताची दोन अशी चार बोटं घशात कोंबली की बुवांचं शिंग तयार होई. त्यातून त्यांनी आवाज काढला. तो इतका कर्कश होता की त्याने बहिऱ्याचेही कान किटले असते. तो आवाज ऐकून आसपासच्या झाडीतून 150 मोठाले कुत्रे भुंकत भुंकत आले आणि त्यांनी या मंडळींना गराडा दिला. रॉबिनच्या दोस्तांनी गांगरून आपले धनुष्यबाण सरसावले, पण बुवा हसत म्हणाले, घाबरू नका, हे प्राणी तुम्हाला काही करायचे नाहीत. रॉबिन आता अगदी हबकूनच गेला होता. त्यानं दबलेल्या आवाजात विचारलं, बुवा आपलं नाव? माझं नाव टक, मी संन्यासी आहे. फाउंटनच्या देवळात पुजारी म्हणून काम करीत असतो, म्हणजे करीत असे. आता मी हे सैन्य घेऊन तुझ्या टोळीला मिळणार आहे. रॉबिन हुडच ना तू? बुवांचे शब्द ऐकून रॉबिन हुडच्या रंगेल गड्यांनी त्याच्या नावाचा जय जयकार केला. शरवूडच्या अरण्यात त्या रात्री कबाबांची मजेदार मेजवानी झडली. तिला 101 माणूस आणि तितकाच कुत्रे तितके हजर होते. बुवा मग तिथेच राहिले. इतर मंडळींबरोबर त्यांच्या घरी मात्र नाही. त्यांनी जवळच्या स्वतःसाठी एक छोटीशी झोपडी बांधायचं ठरवलं.
मनसोक्त जेवण झाल्यावर रात्रीच्या चांदण्यात रॉबिनची स्वारी आळसटपणाने इकडे तिकडे भटकत होती. कोणीही नवखा वाटसरू भेटला की त्याची कुरापत काढून त्याच्याशी मारामारी करायची रॉबिनला नेहमी खाज असे. पण आज त्याची रग आधीच जिरलेली होती आणि पोटही तुडुंब भरलं होतं. त्यामुळे थोड्याच वेळाने त्याला एक अनोळखी माणूस दिसला, तरी रॉबिन त्याच्या वाट्याला गेला नाही. ह्याही माणसाचे कपडे तांबडे लाल होते, पण विलसारखा तो सरदारी बाण्याचा दिसला नाही. चेहऱ्यावरून, रूपावरून सच्चा माणूस वाटत होता. त्याच्या हातात एक सारंगी होती आणि तिच्या तारांवरून बोटे फिरवीत तो तालसुरात एक प्रेमाचं गाणं गात होता. आता हा कोण होता आणि याचं काय झालं पुढे ते आपण उद्याच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.